माणसानं सोन्यासारखं नसावं, माणसानं असावं परिसरासारखं. ज्यांच्या सानिध्यात जावं त्यांचं सोनं व्हावं. सोलापूर जिल्ह्याचा परिस्पर्श आमचं दैवत. आदरणीय दादासाहेब या प्रसंगी आपल्या या ठिकाणी विचार व्यक्त करतील आणि त्यांना विनंती करतोय, आपण या निमित्ताने आपले विचार व्यक्त करावेत. जोरदार दादांसाठी टाळ्या हात वरती करून.
टाळी वाजवूया सोलापूर जिल्ह्यांच्या भाग्यविधात्यासाठी. हात वरती जोरदार टाळी.
आदरणीय साहेब, आदरणीय पवार साहेबांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो मी. आपण एवढं चुका केल्या असेल तर चुका माफ केली त्यांनी आपल्याला मदत करायची भूमिका घेतलेली आहे. आता पुढच्या काळामध्ये आपण सगळेजण धैर्यशील निवडून द्यावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. आणि काय बोलत नाही. आणि साहेबांनी आपलं मार्गदर्शन करावं अशा प्रकार सांगतो.
धन्यवाद. यानंतर बोलतायत देश गौरवासाठी झिजला.